यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात 2 वर्षाच्या चिमुरडीला बिबट्याने उचलून नेऊन ठार केल्यानंतर या भागात राहणाऱ्या शेतकरी शेतमजुरांमध्ये मोठी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. 17 एप्रिल रोजी रात्री 12:30 ते 1च्या सुमारास ही घटना घडली होती. उपवनसंरक्षक जमीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक समाधान पाटील यांच्या नेतृत्वात कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. या भागात 4 पिंजरे लावण्यात आले. एका पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करण्यात वन क्षेत्रपाल व त्यांच्या अधिकाऱ्यांना यश आले. रात्री 9 वाजता बिबट्या पिंजऱ्याजवळ आला असता वनपाल गणेश गवळी यांनी अचूक निशाणा साधत बेशुद्धीचे इंजेक्शन टोचले. त्याला काही अंतरावर गवतातच बेशुद्ध केल्यानंतर सुरक्षितपणे जेरबंद करण्यात आले. या बिबट्यानेच गेल्या 2 महिन्यात दुसरी घटना ठार करण्याची घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते.
खंजर मारतो बरं का.
नाही नाही, तो सध्या अजून ह्याच्यामध्ये आहे.
एकदम स्पीड कसं. गुंगी उतरली.